कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार राजेश मोरे हे मोठ्या मताधिक्याने आमदार म्हणून निवडून आले आहेत. मोरे निवडून आल्याचा आनंद व्यक्त करत शिवसेना डोंबिवली मध्यवर्ती शाखेसमोर शिवसैनिकांनी जल्लोष केला. राजेश मोरे हे शिवसेना शाखेत आल्यावर शिवसैनिक महिला कविता गावंड, शिल्पा मोरे यांसह अनेक महिलांनी औक्षण करून त्यांचे स्वागत केले. ढोल ताशाच्या गजरात व फटाक्यांची आतिषबाजी करत मोरे यांचे स्वागत झाले. शिवसेना माजी नगरसेवक संजय पावशे, बंडू पाटील, विवेक खामकर, संतोष चव्हाण, गजानन व्यापारी, तुषार शिंदे, रश्मी गव्हाणे, रिपाईचे पदाधिकारी माणिक उघडे यांनी मोरे यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचे अभिनंदन केले.
शिवसैनिकाला सुद्धा अ, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेनी विधानसभेमध्ये लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी उमेदवारी उमेदवारी दिली आणि भरघोस मताने अ, मोठ्या मोठ्या अ, मताधिक्याने तुम्ही अ, आज अ, निवडून आला, तुम्ही काय सांगाल?
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षाचे मुख्य नेते आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि आमच्या कल्याण लोकसभेचे लाडके खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या आशीर्वादाने मला कल्याण ग्रामीण विधानसभेचे उमेदवारी दिली आणि या उमेदवारी दिल्यानंतर आमचे सर्व कार्यकर्ते, सर्व म पदाधिकारी अतिशय जोमाने कामाला लागले. मी आपल्या कल्याण ग्रामीणच्या सर्व मतदारांचे मी त्यांचे आभार एवढे मानेन की की त्याला काही गणनाच नाही, कारण एवढ्या भरघोस मताने मला निवडून दिला त्याबद्दल मी सर्व आपल्या कल्याण ग्रामीणच्या मतदारांचे, पदाधिकाऱ्यांचे, कार्यकर्त्यांचे, शिवसैनिकांचे, आर पी असतील, भारतीय जनता पार्टी असतील, राष्ट्रवादी सर्व पदाधिकाऱ्यांचे मी मनापासून आभार मानतो. आणि मुख्यमंत्री आमचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांचे मनापासून मी आभार मानतो की त्यांनी अथक प्रयत्न करून, मी एक साधा कार्यकर्ता, सच्चा कार्यकर्ता, चोवीस तास राबणाऱ्या कार्यकर्ता आणि या सामान्य कार्यकर्त्याला श्रीकांतजी शिंदे साहेबांनी अहोरात्र मेहनत करून स्वतः म्हणजे स्वतःचं जसं इलेक्शन असतो तसं स्वतः प्रचार केला, कार्यकर्त्यांनी त्याला भरघोस मतांनी निवडून दिलं. समोरचे दोन्ही आमदार असताना आजूबाजूला पण फिरकले नाही, अशा भरघोस मतांनी आपल्याला निवडून दिलं. त्याबद्दल मी सर्व ग्रामीणच्या मतदारांचा मनापासून आभार मानतो.
साहेबांनी साहेब एक एक वाक्य फिरत होतो की साहेबांनी दिला आदेश, निवडून येणार राजेश. आज राजेश निवडून आलाय, काय सांगा?
येस येस, साहेबांचा आदेश हाच राजेश.
कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार राजेश मोरे हे विजयी झालेले, आपण काय सांगाल?
राजेश मोरेचा विजय म्हणजे आपल्या जनतेचा विजय. एक सर्वसामान्य कार्यकर्ता आपल्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा आणि खासदारांचा आज त्या लोकांना दाखवून दिले की की एखादा साधा कार्यकर्ता पण आमदार होऊ शकतो. आपला आपल्या शिवसेना शहर शाखेचा राजेश मोरे आपले काम एक इमानी एक बार करत होते आणि आज त्यांचे कार्यकर्ते आपल्या लाडक्या बहीण एक दीड महिन्यापासून असं काम करत होते की प्रत्येक गावात, प्रत्येक गल्लीत, प्रत्येक वार्डात जाऊन ते काम करत होते. आणि हा विजय म्हणजे राजेश मोरेचा विजय असला तरी सर्व कार्यकर्त्यांचा विजय, सर्व गरिबांचा विजय, स-, सर्व लाडक्या बहिणींचा विजय, आपल्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा विजय आणि आपले लाडके खासदार श्रीकांत शिंदे साहेबांचा विजय.
एक शिवसैनिकाला विधानसभेमध्ये अ, जे विजयाचा जो अ, मुकुट यांच्या पोचलेला असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची ही किमया झालेली आहे, तुम्ही काय सांगाल?
महाराष्ट्र राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षाचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब आणि या कल्याण लोकसभेचे लाडके खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे साहेब यांच्या आशीर्वादाने एका सामान्य कार्यकर्त्याला जो तळागाळातील लोकांना जाऊन कधी केव्हाही आणि कुठेही आणि कुठल्याही वेळी उपलब्ध असणारा असा एक आपला एक सामान्य कार्यकर्ता राजेश गोवर्धन मोरे यांना तिकीट देऊन मुख्यमंत्री साहेबांनी हे दा दाखवून दिलं की शिवसेनेचा कार्यकर्ता काय असतो आणि शिवसेना ही हा पक्ष हा कुठल्या शेठ किंवा नेत्यांवर चालत नाही, तर सामान्य कार्यकर्त्यांवर चालतो. हे आज त्यांनी पुन्हा एकदा जगाला दाखवून दिलं, कारण ते आजही स्वतःला एक सामान्य कार्यकर्ताच समजतात. ते बघा, तुम्ही कधीही बघितलं असेल तर ते स्वतःला कधी मुख्यमंत्री म्हणवत नाही किंवा सी एम म्हणत नाही, ते म्हणतात मी कॉमन मॅन आहे. आणि असाच एक कॉमन मॅन आणि सामान्य कार्यकर्ता जो लोकांच्या हाकेला कधी धावून जाणारा अशा कार्यकर्त्याला त्यांनी ही एकशे चव्वेचाळीस कल्याण ग्रामीणची उमेदवारी देऊन एक चमत्कार करून दाखवला की होय, शिवसेना अजूनही ही बाळासाहेबांच्या विचाराची आणि दिघे साहेबांच्या कार्यप्रणालीवर चालणारी तीच ही शिवसेना आहे, जी एक सामान्य कार्यकर्त्याला म्हणजे जमिनीपासून उचलून आकाशावर उभी करू शकते. पण ह्या सर्व गोष्टीसाठी मी त्यांचं खरोखर अभिनंदन करीन की शिंदे साहेबांनी एका सामान्य कार्यकर्त्यावर विश्वास टाकला, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांनी एका सामान्य कार्यकर्त्यावर विश्वास टाकला आणि त्याचं आज एक फलित आपण सर्व बघत आहोत.
सुद्धा ते खूप मोठ्या मताधिक्याने पुढे आलेले आहेत. असा काय चमत्कार घडला तुम्हाला असं मला वाटतं?
नाही, याच्यामध्ये चमत्कार असं नाहीये. वास्तविकता ही आहे की संपूर्ण ह्या अडीच वर्षाचा जो कालावधी आहे, या अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये मुख्यमंत्री साहेब एकनाथजी शिंदे साहेब यांनी ज्या पद्धतीने जनमानसासाठी, सर्वसामान्यासाठी जे कार्य केलं, अगदी ग्रासरूटला जाऊन लोकांच्या अडचणी जाणून घेतल्या आणि त्या पद्धतीने त्यांनी काम करो करून त्यांनी एक सर्वसामान्य कार्यकर्ता त्याला ही संधी उपलब्ध करून दिली आणि त्यांचा हा ठाम विश्वास होता की माझा राजेश हा निवडून येणार म्हणजे येणार, आणि त्याप्रमाणेच झालं. थोडेसे आमचे अंदाज मागे पुढे झाले, एवढा लीड मिळेल असं आम्हाला कुठेच वाटलं नव्हतं. मात्र लाडक्या बहिणीने आणि ज्यांनी ज्यांनी या संपूर्ण डोंबिवली म्हणा किंवा कल्याण ग्रामीणमध्ये म्हणा ज्या सुधारणा झाल्या या गोष्टींना न्याय दिला आणि एक मुखाने हा हे मत हे राजेश मोरां मोरेंना दिलं आणि त्याचा तुम्ही जो काय प्रभाव आहे तो तुम्हाला दिसला.
कार्यकर्ता नगरसेवक असून विधानसभे अ, विधानसभेमध्ये आज गेलेला आहे. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या या किमयाबद्दल तुम्ही काय सांगाल?
खरं तर पाहिलं तर राजेश मोरे अत्यंत प्रामाणिकपणानं काम करणारा कार्यकर्ता आहे आणि ह्या प्रामाणिकपणाने काम करणाऱ्या कार्यकर्त्याला हे प्रामाणिकपणाचं फळ माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि श्रीकांत शिंदे साहेब या यांनी त्यांना एक या ग्रामीण मतदारसंघातून त्यांना उमेदवारी देऊन जनतेच्या भरघोस मताने त्यांना निवडून आणण्यामध्ये महायुतीच्यामध्ये आमचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचाही मोठा वाटा आहे. आदरणीय रामदासजी आठवले साहेब यांच्या आदेशावरून आम्ही या ठिकाणी राजेश मोरे यांना निवडून आणण्यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी परिपूर्णपणे ताकद लावून त्यांना निवडून आणण्याचा प्रयत्न केला आहे आणि आज ते निवडून आलेले आहेत. त्यामुळं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री आम आठवले साहेबांच्या वतीनं, डोंबिवली शहर कमिटीच्या वतीनं आम्ही त्यांना भावी आमदार आमदार म्हणून त्यांना भरभरून शुभेच्छा देतो. पुढील काळामध्ये गोरगरिबांचे प्रश्न आहेत, झोपडपट्ट्यांचे प्रश्न आहेत, याकडे लक्ष त्यांनी या यादावं यासाठी आम्ही सतत त्यांच्या पाठीशी, गरिबांचे प्रश्न असतील, शहरातले प्रश्न असतील, या असंख्य प्रश्नांना घेऊन आम्ही त्यांच्या बरोबरीने पुढच्या काळात काम करू आणि त्यांना आम्ही पुन्हा एकदा आमच्याकडनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय भीम, जय महाराष्ट्र.
हे लाडक्या बहिणीने भरभरून त्यांना मतदान केलेलं आहे. एक एक भगिनी म्हणून तुम्ही कसं बघता?
महायुतीच्या सरकारने महिलांना भक्कम असा पाठिंबा दिलेला आहे, त्यामुळे या लाडक्या बहिणींनीच या लाडक्या भावाला जिंकून आणलं आहे, हे माझं मत आहे.
आता यापुढच्या अ, ज्या काही अ, विधानसभेमध्ये या ज्या काही मतदारसंघामध्ये जे काम होणार आहे, तर महिलांसाठी काय काय अपेक्षित आहे तुम्हाला असं वाटतं आहे राजेश मोरे?
मला वाटतं महिलांना सक्षम करण्यासाठी त्यांच्यासाठी बचत गट भवन असो किंवा त्यांच्यासाठी त्यांच्या बिझनेसला त्यांचं प्रोत्साहन देऊ, त्याच्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. जास्तीत जास्त महिलांना कसं सक्षम करता येईल त्यासाठी.
राजेशजी मोरे साहेब राजेशजी मोरे साहेब प्रत्यक्षात जरी एक सामान्य आणि साधा कार्यकर्ता उमेदवार जरी असला तरी आपले महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी महाराष्ट्रामध्ये अनेक योजना आणल्या अनेक योजना आणल्या अनेक कामं केली. तसेच खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांनी या लोकसभेमध्ये भरपूर कामं केलेली आहे आणि त्याचीच ही पोचपावती मिळालेली आहे. आणि लोकांना विश्वास आहे का राजेशजी मोरे साहेब नव्हे तर हे खासदारच आहेत आणि मुख्यमंत्रीच यांच्या रूपाने आहेत अशा पद्धतीने, आणि म्हणूनच लोकांनी भरघोस मतदान राजेशजी मोरे साहेबांना केलेले आहे.
अ, बघा, सर्वप्रथम तर मी म्हणेन की अ, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांची स्ट्रॅटेजी आमच्या आमदार राजेश मोरे साहेबांचं प्लॅनिंग आणि एक कार्यकर्ता जेव्हा तो शंभर टक्के इम्प्लिमेंटेशन करतो त्यावेळेला असा सक्सेस आपल्याला बघायला मिळतो. तो सक्सेस म्हणजे एका सामान्य कार्यकर्त्याला ज्या वेळेला आपण आमदार म्हणून बघतो, ही संपूर्णपणे मेहनत आमच्या एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री, आपले खासदार साहेब आणि प्रत्येक कार्यकर्त्याची आहे. पण याच्यामध्ये मला विशेष करून सांगावं लागेलच की कल्याण ग्रामीणमध्ये मॅक्झिमम आकडा यावेळेला महिलांचा महिलांनी मतदान केलेलं आहे आणि प्रत्येक महिलेचं मतदान हे तिच्या लाडक्या भावालाच झालेलं आहे, हे ठामपणे मी सांगेन आणि म्हणून हा विजय आज आमच्या पदरी येऊन पडलेला आहे.